शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, जाहिराती अपलोड करण्याचं काम सुरू आहे. 15 तारखेपर्यंत एकूण किती जागा येतील हे स्पष्ट होणार आहे, परंतु त्याआधी एका नवीन मागणीला जोर धरू लागला आहे, तो म्हणजे माध्यम नुसार नको तर merit nusar bharti kara. बघा, अशी मागणी का करावी लागत आहे हे आजच्या बातमीमध्ये आपण सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो, माध्यम नव्हे merit नुसार शिक्षक भरती करा, उमेदवारांची मागणी, मुख्यमंत्र्यांना पाठविले निवेदन. राज्यात शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे, मात्र यात इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना अधिक प्राधान्य दिले जात आहे. त्यामुळे जिल्ह्यातील संतप्त उमेदवारांनी मंगळवारी जिल्हा परिषद धडक देत मेरिटनुसारच भरती करा अशी मागणी केली. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मौनक घोष यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदन पाठविण्यात आले. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची प्रक्रिया गेल्या वर्षभरापासून सुरू आहे, ती अद्यापही पूर्णत्वास गेलेली नाही. मात्र आता गेल्या काही दिवसापासून विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रिक्त पदांच्या जाहिराती पोर्टलवर अपलोड केल्या जात आहेत. जवळपास 12,000 पदांच्या जाहिराती या पोर्टलवर आलेल्या आहेत. तर 15 जानेवारीपर्यंत सर्व संस्थांच्या जाहिराती टाकण्याच्या सूचना राज्यस्तरीय यंत्रणेकडून देण्यात आलेल्या आहेत. मात्र सध्या आलेल्या जाहिरातीवरून केवळ इंग्रजी माध्यमाच्या D.Ed धारकांना प्राधान्य मिळत असल्याचे उमेदवारांचे म्हणणे आहे. त्यामुळे बहुतांश संख्येत असलेल्या मराठी माध्यमाच्या उमेदवारांवर भरतीत अन्याय होण्याची शक्यता आहे. याच मुद्द्यावरून मंगळवारी अभियोग्यताधारक उमेदवारांनी जिल्हा परिषद धडक दिली व मेरिटनुसार गुणवत्ता नुसार घ्यावी अशी मागणी केली. पहिली ते पाचवीच्या वर्गाला गणित व विज्ञान विषय शिक्षक हे पद लागू नये, त्यामुळे या वर्गासाठी इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना प्राधान्य देण्याचे काही एक कारण नाही. त्याऐवजी मातृभाषेतूनच प्राथमिक शिक्षण झाल्यास शिक्षणाचा पाया नक्की होईल, ही बाब सीईओंच्या निदर्शनास आणून सुद्धा देण्यात आली. कोणत्याही एकाच माध्यमाला शिक्षक भरती प्राधान्य न देता अभियोग्यता परिषदेतील मेरिटनुसारच भरती करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. म्हणजेच मित्रांनो, तो कोणत्याही माध्यमाचा का असेना त्याची गुणवत्तेनुसारच भरती करावी अशी मागणी सध्या जोर धरू लागलेली आहे. तरी येणाऱ्या भरतीतच कळेल ते. धन्यवाद मित्रांनो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा.